तर नमस्कार सर्वांना. आज आपण भारतातील विविध राज्यामधील लोकनृत्य आणि शास्त्रीय नृत्य याबद्दल माहिती घेणार आहोत. तर फर्स्ट is महाराष्ट्राचे प्रसिद्ध नृत्य कोणते? तर answer is Lavani. Second is गुजरातचे लोकनृत्य कोणते? तर answer is Garba. Next one, आसामचे प्रसिद्ध नृत्य कोणते? तर answer is Bihu. Next one, पंजाबचे लोकनृत्य कोणते? तर answer is Bhangra. Next one, ओडिशाचे शास्त्रीय नृत्य कोणते? तर next one, answer is Odissi. That's the next one, तामिळनाडूचे लोकनृत्य हे कोणते आहे? तर भरतनाट्यम. Answer is Bharatanatyam. Next one, केरळचे शास्त्रीय नृत्य कोणते? That the answer is Kathakali. Next one, Andhra प्रदेशचे शास्त्रीय नृत्य कोणते? तर answer is Kuchipudi. Next one, राजस्थानचे प्रसिद्ध लोकनृत्य कोणते? तर answer is Ghoomar. Next one, उत्तर प्रदेशातील शास्त्रीय नृत्य हे कोणते? तर answer is Kathak. Next one, मणिपूरचे नृत्य हे कोणते? तर मणिपुरी. हरियाणाचे लोकनृत्य कोणते? Answer is Jhumar. Next one, पश्चिम बंगालचे लोकनृत्य कोणते? Answer is Chhau. Next one, सिक्कीमचे नृत्य कोणते? तर answer is Maruni. Next one, नागालँडमधील लोकनृत्य कोणते? तर answer is War dance. Next one, कर्नाटकमधील शास्त्रीय नृत्य कोणते? तर यक्षगान. नेक्स्ट वन, त्रिपुराचे लोकनृत्य कोणते? तर answer is Hojagiri.
नेक्स्ट वन, मध्य प्रदेशचे लोकनृत्य कोणते? तर माटकी. मध्य प्रदेशचे लोकनृत्य कोणते? तर माटकी. नेक्स्ट वन, झारखंडचे लोकनृत्य कोणते? तर answer is Paika. Next one, Himachal प्रदेशचे लोकनृत्य हे कोणते? तर answer is Nati. Answer is Nati. नाटी, हिमाचलमधील नाटी हे जगातील सर्वात मोठे लोकनृत्य हे मानले जाते. त्यात शेतकरी आपल्या आनंदाचा उत्साह हे चांगले साजरे करतात. तर आज आपण 20 लोकनृत्य बघितले. Please share and subscribe.